नमस्कार, shodh news marathi मध्ये आपलं स्वागत. नको तेवढा आत्मविश्वास बाळगला की कधीकधी माणूस आपल्याच हातानं आपल्याच पायावर धोंडा मारून घेतो. असा प्रकार राजकारणात जास्त पाहायला मिळतो. अहो, कमी बोलावं आणि जास्त ऐकावं असं म्हटलं जातं. अर्थात हे राजकारणात शक्य नाही, पण निदान बोलताना काही तारतम्य तरी बाळगावं की नाही? अहो, किमान एवढी तरी अपेक्षा ठेवावी की नाही जनतेनं? पण नाही घडत असं. बेताल बोलण्याचा फटका बोलणाऱ्यालाच बसतो हे लक्षात येतं, पण हे जेव्हा लक्षात येतं तेव्हा खूप उशीर झालेला असतो. आता हेच बघा, महाराष्ट्राच्या राजकारणात गेल्या दोन वर्षात कोणाच्या जिभेला काही हाड आहे असं कधी वाटलं का हो? अहो, वागणं वगैरे तर सो सोडून द्या, पण जिभेलाही लगाम नाही. पण त्याच जिभेनं आता पराभवाची फळं चाखावी लागली की नाही? लोकसभा निवडणूक झाली, कुठल्या मुद्द्यावर झाली कोणालाच माहीत नाही. अहो, पहिली निवडणूक अशी असेल की या निवडणुकीत सगळे मुद्देच हरवून गेले होते आणि नको नको तेच सगळं वाजत गाजत राहिलं, लोकांना ऐकायला नको नकोसं झालं सगळं. अहो, गल्लीपासून दिल्लीपर्यंतचे भारतीय जनता पक्षाचे नेते काय बोलत होते? असली नकली भटकती आत्मा, नकली संतान. आता निकाल लागल्यावर कळलं ना कोण आहे असली आणि कोण आहे नकली. निवडणूक प्रचारात ज्येष्ठ नेते शरद पवार यांचं नाव न घेता त्यांच्याबद्दल हा जो शब्दप्रयोग केला होता मोदी साहेबांनी, भटकती आत्मा, तो मोदी यांच्याच चांगला अंगलट आलेला आहे. अहो, विरोधकावर बोलताना कुठल्या शब्दात बोलावं, कुठली भाषा वापरावी याचा काही ताळमेळ आहे की नाही? म्हणजे तो असावं की नको? अहो, मागं एकदा ते अजित पवार देखील असंच काही बोलून गेले होते, शरद पवारांची शेवटची निवडणूक वगैरे वगैरे. अहो, लोकांना खूप याचा त्रास झाला होता, लोकांना हे आवडलं नव्हतं अजिबात. आता त्याच्याही पुढे जाऊन मोदी साहेब म्हणाले भटकती आत्मा. त्याने कोणाचं नाव नाही घेतलं, पण कोणाला समजायचं राहिलेही नाही. लोक मात्र संतापले आणि हा संताप त्यांनी मतदानातून दाखवूनही दिला. शरद पवार यांनी यावर फारसे बोलणे टाळलेले होते, ते यावर काही फारसं काही बोलले नाही, पण ते शरद पवार आहेत, शरद पवार बोलत कधीही नाहीत आणि जे काही करायचं आहे ते केल्याशिवाय कधीही सोडत नाहीत. आता जर शरद पवार यांनी मोदी साहेबांना जाहीर इशाराच देऊन टाकलाय, भटकती आत्मा तुम्हाला सोडणार नाही असं वक्तव्य शरद पवार यांनी केलंय आणि ते जाहीरपणे केलं आहे. केंद्रात भाजपची सलग तिसऱ्यांदा सत्ता आली, मोदी पंतप्रधान झाले, मात्र त्यांना स्वबळावर बहुमत मिळू शकले नाही. महाराष्ट्राने गेल्या वेळेला भाजपला तेवीस जागा दिल्या होत्या, यावेळी ती संख्या नऊवर आली. गेल्या वेळी म्हणजे दोन हजार एकोणीसमध्ये शिवसेना भाजप युतीला एक्केचाळीस जागा मिळाल्या, यावेळी महायुतीच्या खासदारांची संख्या फक्त सतरावर आली.
भाजपाला स्पष्ट बहुमत न मिळण्यामागं महाराष्ट्रात बसलेला फटकाही कारणीभूत ठरला. लोकसभा निवडणुकीत महायुतीने महाविकास आघाडीच्या विरोधात आक्रमक प्रचार केला. पंतप्रधान मोदी यांच्या राज्यात तब्बल अठरा सभा आणि एक रोड शो देखील झाला होता. यापैकी पहा चौदा ठिकाणी महायुतीच्या उमेदवाराचा पराभव झाला. म्हणजे मोदी यांनी सभा घेऊनही तिथले उमेदवार सपशेल आपटले. मग या सभांनी काय साध्य केलं? उलट वापरल्या गेलेल्या शब्दामुळे विरोधकांना बळच मिळालं. भाजपने मागील पाच वर्षात जे काही केलेलं पक्षाचं म्हणजे फोडाफोडीचं राजकारण, घरं फोडाफोडी, विरोधकावर तपास यंत्रणांचा गैरवापर, काही नेत्यांचा वाचाळपणा, ह्या सगळ्या लोकांना आवडलेलं नव्हतं. अर्थात भाजपला याची जाणीव होती, पण निवडणूकच्या प्रचाराच्या वेळेला हे काही जाणवलं नाही की त्यांना जाणीव झाली म्हणून. पहिले पाडे पंचावन्न अशीच गत महायुतीची झाली आणि निवडणुकीत जोरदार आपटी खाल्ली. मोदींच्या प्रचार सभांचा धडाका सुरू होता. पंतप्रधान आपल्या सभामधून धार्मिक ध्रुवीकरणाचा प्रयत्न करीत होते. महाराष्ट्रातून जास्तीत जास्त जागा जिंकणे हा उद्देश होता. फोडाफोडीमुळे महाविकास आघाडी कमकुवत झाली आहे असं समजून महायुतीला एक प्रकारचा कैफ चढला होता. त्यातूनच मोदी यांनी शरद पवार यांना अप्रत्यक्षपणे भटकते आत्मा असं म्हटलं आणि त्याचा परिणाम समोर दिसून आला. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचा वर्धापन दिन झाला. यावेळी शरद पवार यांनी या भटकती आत्मा यावर जाहीर इशारा देऊन टाकलाय. आत्मा हा कायम असतो, ही भटकती आत्मा तुम्हाला सोडणार नाही. राजकीय पक्ष एकमेकावर टीका करतात, आम्हीही टीका करतो, मात्र नरेंद्र मोदी यांनी टीका करताना मर्यादा पाळलेली नाही, सत्ता जाण्याच्या अस्वस्थतेतून तारतम्य बाळगले नाही. शिवसेनेने मराठी माणसांचा आत्मविश्वास वाढवला. बाळासाहेब ठाकरे यांनी स्थापन केलेल्या शिवसेनेचा उल्लेख मोदी यांनी नकली शिवसेना असा केला, हे त्यांना शोभतं का, असा सवाल शरद पवार यांनी यावेळी उपस्थित केला. भटकते आत्मा तुम्हाला सोडणार नाही असा इशारा शरद पवार यांनी दिला आहे. त्यामुळं पवारांची काही गणितं, काही समीकरणं नक्की तयार असले पाहिजेत. शरद पवार यांच्या या इशाऱ्यामागे खूप काही दडलेलं असावं, दडलेलं आहे. शरद पवार यांची देशभरातील महत्त्वाच्या राजकीय नेत्यामध्ये उठबस आहे. भाजपला सत्तेत घेण्यासाठी चंद्रबाबू नायडू आणि नितीश कुमार यांच्या कुबड्या घ्याव्या लागल्या आहेत. आता या दोन्ही नेत्यांशीही शरद पवार यांचे चांगले संबंध आहेत. अहो, गेली दहा वर्ष मोदी यांनी भाजपला स्पष्ट बहुमत असलेलं सरकार चालवलेलं आहे. मात्र यावेळची परिस्थिती वेगळी आहे. अन्य पक्षांच्या पाठिंब्यावरचं सरकार मोदी पहिल्यांदाच चालवत आहेत.
गेल्या दहा वर्षात आणि आधी गुजरातच्या मुख्यमंत्रीपदाच्या काळात अशी ते त्यांना मोकळीक होती. जशी मोकळीक होती तिथं तशी त्यांना आता या वेळेला मिळणार नाही. केंद्र सरकारची ही परिस्थिती पाहिली तर पंतप्रधान मोदींना कायम अस्वस्थ ठेवणे, भीतीच्या छायाखाली ठेवणे हा देखील शरद पवार यांचा हेतू असावा. त्याचाच एक भाग म्हणून त्यांनी भटकते आत्मा तुम्हाला सोडणार नाही असा इशारा दिला असावा. पण काय आहे त्यांच्या मनात कुणाला कळणार? कुणालाही नाही कळणार. शरद पवार यांनी लोकसभा निवडणुकीत आपली राजकीय हुकूमत आता सिद्ध करून दाखवलेलीच आहे. अहो, पवार संपले पवार संपले असा प्रचार मुद्दाम सुरू करणाऱ्या भाजपला त्यांनी चोख प्रत्युत्तर देऊन टाकलेलं आहे. मर्यादा सोडून केलेल्या प्रचाराला मतदारांनीही उत्तर दिलं आहे. त्यामुळं भाजपाची गणितं आता बिघडलेली आहेत. विधानसभेची निवडणूक तोंडावर आली आहे, ती भाजपासाठी सोपी ठरणार नाही याचे संकेत देखील मिळाले आहेत. शरद पवार यांनी माढा मतदारसंघात आखले तसे डावपेच विधानसभा निवडणुकीतही आखले जाऊ शकतात. भटकते आत्मा मोदींनाच नव्हे तर राज्यातील भाजपलाही आता स्वस्थ बसू देणार नाही असे संकेत पवार यांनीच दिले आहेत. अहो, दोन पक्ष फोडून शक्ती वाढवण्याचा प्रयत्न भाजपाने केला, तो फसला. उलट मूळ पक्षांचीच शक्ती यामुळे वाढली. पक्ष फोडल्यानंतर शरद पवार संपले अशी स्वप्न ज्यांनी पाहिली त्याचीच फजिती झाली. अहो, दहापैकी आठ जागावर शरद पवारांनी विजय मिळवला, त्यातही तो तुतारी आणि पिपाणी यांचा जर गोंधळ झाला नसताना तर यापेक्षा वेगळं चित्र दिसलं असतं. आता समोर विधानसभा आहे, महायुतीत बरीच धुसफूस सुरू आहे. अशावेळी शरद पवार यांनी इशारा देत भटकती आत्मा तुम्हाला सोडणार नाही असं बजावलं आहे. काय आहे शरद पवार यांच्या मनात कुणाला कळणार? कुणालाही नाही, कधी कळालेलंही नाही. थेट निकाल. पाहूया तेल लावलेल्या या पैलवानाची करामत. मित्रांनो, तोपर्यंत आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब करावं अशी अपेक्षा आहे. धन्यवाद. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.